आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला यावेळी पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा आत्मदहनाचा प्रयत्न टळला आहे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीनं यवला शहरात वाहतूक कोंडीमुळे होत असलेले अपघात व वाढलेले अतिक्रमण या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग तथा पालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलं होतं या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे संतप्त झालेल्या समितीच्या सदस्यांनी यवला नगरपालिकेच्या आवारात अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला मात्र यावेळी यवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या सतर्कतेमुळे हा मोठा अनर्थ टळला आहे दरम्यान पोलिसांनी प्रशासनाच्या मध्यस्थीनं येवला नगरपालिकेचे अधिकारी तथा आंदोलनकर्त्यांची बैठक घालून अतिक्रमण काढण्यासंदर्भात तोडगा काढण्यात आला मात्र दिलेल्या मुदतीत अतिक्रमण न काढल्यास पुन्हा आत्मदहन करू असा इशारा भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीनं देण्यात आला आहे दहा ऑक्टोबरच्या अगोदर आठ दिवसापूर्वी नगरपालिकेला सार्वजनिक बांधकामला आणि पोलीस स्टेशनला असं निवेदन दिलं होतं की या सात दिवस तुम्ही अतिक्रमणाच्या बाबतीत काहीतरी निर्णय घ्या खूप बळी गेलेली आहे त्याच्यामुळं आज आम्ही आत आत्मदानाचा इशारा दिला होता आणि त्या तयारीत ता आम्ही पूर्णपणे आलो होतो आणि मी आत्मदान करणारच तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी दोन दिवसात अतिप्रमाणात ही व्यवस्था करतो तुम्ही दोन दिवस मला मुदत द्या तर आज आज त्या सरांनी त्या सरांनी दोन दिवसाचं आम्हाला सांगितल्यामुळं आम्ही आता दोन दिवस त्या विषयावर थांबलेलो आहे वंदे मात्र जर दोन दिवसात यांनी अतिक्रमणाचा कुठलाही निर्णय घेतला नाही आणि कुठलाही अतिक्रमण काढलं नाही तर दोन दिवसानंतर कोणालाही न सांगता मी परत नगरपालिकेसमोर आत्मदहन आत्मादा पेट्रोल डिझेल जे मला मिळेल ते घेऊन माझ्या स्वतःचा स्वतः मी आत्मदहन करणार आहे याची प्रशासना